उपयुक्त माहिती. 1. देवासमोर लावलेल्या समरूची ज्योत केव्हाही दक्षिणेकडे का असू नये? उत्तर, ती यमाची मृत्यूची दिशा आहे. यमाची पूजा केली जात नाही. फक्त दिवाळीत यम द्वितीयाला यमाचे पूजन केले जाते तेव्हा दक्षिणेला दिवा लावला जातो. 2. स्त्रियांनी केव्हाही तुळस का तोडू नये? उत्तर, ही सौभाग्य देणारी आहे म्हणून. 3. देवदेवतांना वंदन करताना डोक्यावरील टोपी का काढावी? उत्तर, ब्रह्मरंध्राकडे निर्गुण ईश्वरी ऊर्जा आकृष्ट होते व ती ग्रहण करण्यासाठी टोपी काढावी. 4. शिवपिंडीला अर्धीच प्रदक्षिणा का घालावी? उत्तर, शिवसूत्र आहे महादेवाचे. रुद्रगण, पितृगण लिंगाच्या टोकाला तीर्थ प्रसादासाठी बसलेले असतात, त्यांना प्रदक्षिणा होईल म्हणून. 5. एकाच घरात 2 शिवलिंगे, 2 शाळीग्राम, 2 सूर्यकांत, 2 चक्रांक, 3 देवी, गणपती व 2 शंख पूजेस का पूजू नये? उत्तर, प्रत्येक गोष्टीत एक तत्व असते. आई बाप 2 होऊ शकत नाही, एकच असतात. अद्वैताची पूजा करतात, द्वैताची पूजा केली जात नाही म्हणून. 6. गायत्री मंत्र आसनावर बसून जपावा. रस्त्यातून जाता येता किंवा गाडीत का जपू नये? उत्तर, हा मंत्रराज आहे. ज्या मंत्रांना बीज असतात ते मंत्र सोवळ्यातच आसनावर करायचे असतात, कारण चित्ताची एकाग्रता महत्त्वाची असते. रस्त्यातून जाता येता किंवा गाडीत जपताना ती एकाग्रता साधत नाही व शरीर दोष येतो, अंतर्मुखता साधत नाही, त्यामुळे मंत्रजपाचे फल मिळत नाही म्हणून. 7. शाळीग्राम पूजाव्याचे ते सम पूजावेत, मात्र समानमध्ये 2 का पूजू नयेत? उत्तर, शाळीग्राम हा स्वयंभू आहे. हे विष्णूचे प्रतीक आहे व 2 पूजले तर कर्त्याला उद्वेग, कलह प्राप्त होतो म्हणून. 8. निरंजनात तूप व तेल कधीही एकत्र का घालू नये? उत्तर, तूप हे सत्वतत्व व निर्गुण आहे व तेल हे रज तत्व व सगुण आहे, म्हणून हे दोन्ही एकत्र करता येत नाही, नाहीतर तम तत्व वाढेल, राक्षसी संकटे येतील म्हणून. 9. देवदेवतांच्या मूर्तीची वा फोटोची तोंडे कधीही दक्षिणेकडे किंवा एकमेकांसमोर का करू नयेत? उत्तर, त्यांच्या तेजाच्या लहरी स्पंदने समोर फेकली जातात, त्यामुळे शत्रुत्वाचा दोष येतो म्हणून.